हॅलो, नमस्कार. मी Anita Ingle, Anita Ingle Marathi ब्लॉग्समध्ये तुम्ही सर्वांचा खूप खूप स्वागत करते. कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. तर इथं माझी तयारी सुरू आहे पिठोरी अमावस्या किंवा somavati amavasya आणि bail Pola या सणाची. आणि इथं मी मांडणी करणार आहेत. माझे छान सुंदर अशी बैलाची जोडी इथं मी ठेवणार आहे पूजेसाठी. तर एका बाजूला तिकडे स्वयंपाकही माझा अर्धा झालेला आहे, आमटी झाली आहे, katachi aamti, पुरण वगैरे मी रात्रीच करून ठेवलेलं होतं, खीर झाली आहे. आणि इथं मी रांगोळी काढत आहे चौरंगाखाली. तिथं छोटासा चौरंग ठेवणार आणि त्यावर माझी बैलं ठेवणार. तर आपल्याकडे खरीखुरी बैलं नसली तरी आपण मातीची बैलं आणून अशी घरी पूजा करायची आहे. गावागावात तर प्रत्येकाकडे जे शेतकरी आहेत त्यांच्याकडे बैलं असतात आणि ते खरोखरच्या त्या बैलांची छान प्रकारे पूजा करतात, त्यांची सजावट करतात. तर पहा माझी बैलं कशी आहेत. तर इथं मी चौरंगावर ते फुलांची छोटीशी अशी सजावट करत आहेत आणि त्यावर बैलांची जोडी ठेवणार आहे. तर ही बैलं मागच्या वर्षीच आणलेली होती. दरवर्षी मी बदलत नाही जोडी, तिला ठेवून देतो आम्ही व्यवस्थित आणि मग ते पुढच्या वर्षी कामाला येते. जर एखाद्या वेळेस बैल तुटले वगैरे, म्हणजे ती मातीची ही बैलांची जोडी आहे खंडित झाली, तर मग मी नवीन घेऊन येते. तर फुलांची आरास केली आहे, त्यावर ते बैलांची जोडी मांडली आहे. तर छान अशी क्यूट बैलं आहे आमची, बघू शकता तुम्ही. तर इथं मी सगळी पूजेची तयारी देखील करून घेतली आहे. तुपाचा दिवा, माती कणकेचा दिवा आणि जे शिंगोडे असतात शिंगांवर टांगायचे ते सुद्धा करून घेतले आहेत. आणि इथं मी आता पुरणपोळ्या करायला घेत आहे. तर बघा पुरण मी रात्रीच करून घेतलं होतं, खूप छान झालेलं आहे. आणि बाकी यासोबत आपण कुरडई पापड तळतो, भजी तळतो, पण मी ते काही केलं नाही कारण थोडंसं कोलेस्ट्रॉल वाढलेलं आहे आणि आम्ही दोघंही फारसं तेलकट असंही खात नाही, त्यामुळे मग मी ते बनवलेलंच नाही. फक्त खीर, आमटी आणि पुरणपोळ्या करत आहे. तर इथं पुरण बघा इतकं सुंदर झालं आहे की पोळीसुद्धा खूप छान झाली होती. तर मी कशा पद्धतीने भरत आहे पुरण ते तुम्ही बघू शकतात. छान मी एक गोळा घेतला कणकेचा आणि त्याला पसरून घेतला बोटांच्या सहाय्याने, त्यामध्ये पुरणाचा गोळा ठेवून अशा प्रकारे त्याचं तोंड बंद केलेलं आहे आणि खूप छान प्रकारे याला आपण असं पूर्ण बंद करायचं आहे.
कणकेचा गोळा जेवढा घ्याल त्यापेक्षा किंचित कमी आपण पुरणाचा जर गोळा घेतला तर आपलं पुरणाची पोळी अजिबात फाटत नाही. आणि व्यवस्थित त्याला बघा त्याचं तोंड बंद करून घेतलं आहे आणि हातावर आधी अशी चक्री करून घेत आहे, त्याला फिरवून घेत आहे. म्हणजे जे हलक्या हलक्या बोटाने आपण जे प्रेस करणार त्याने पुरण सगळीकडेच लागणार, म्हणजे कुठल्या पोळीला कुठं लागेल कुठं नाही असं नाही होणार. तर एक ट्रिक्स आहे तुमच्यासाठी, तर ही ट्रिक तुम्ही नक्कीच म्हणजे करू शकतात. आणि आता इथं मी puranpoli लाटायला घेत आहे अगदी हलक्या हाताने आणि खूप छान झाल्या होत्या पुरणपोळ्या. पुरणही गुळ टाकलेला आहे मी पुरणामध्ये, खूप छान झाली होती. तर इथं पुरणपोळ्या वगैरे बनवून झाल्या की मग मी Naivedya वगैरे दाखवणार, पूजा करणार. तर गावी तर खूप साऱ्या पुरणपोळ्या केल्या जातात, कारण बैलांना पुरणपोळ्या खूप आवडतात, त्यांना खाऊ घातलं जाते. घरातली जी महिला असते ती त्या बैलांची पूजा करते आणि जे पुरुष मंडळी असतात, जे शेतकरी असतात ते त्यांना घेऊन येतात, त्यांची सजावट करतात, शिंगांना कलर लावतात, गोंडे लावतात. तर बघितलं माझी तुम्ही पोळी, आता मी तुम्हाला दाखवली, अजिबात ती फाटलेली नव्हती. आता ती शेकत आहे तव्यावर, तोपर्यंत दुसरीसुद्धा मी तयार करते. तर बैलांबद्दल बोलत होते की गावाकडे खूप सुंदर त्यांना सजवतात, पायात घुंगरं वगैरे बांधतात, गोंडे वगैरे लावतात त्यांना, त्यांच्या अंगावर शेला टाकला जातो आणि त्यांना घरी सजवून वगैरे घेऊन येतात. आणि घरची जी महिला असते, गृहलक्ष्मी जी असते, ते त्यांची पूजा करते. त्यांचे खूप सुंदर पद्धतीने पूजा केली जाते, जी मी आता करणार आहे. तर मी म्हणजे नवीन होते, लग्न होऊन आले होते, त्यावेळी पहिल्याच वर्षी मी खऱ्याखुऱ्या जे आमचे बैलं आहेत, आमच्याकडे शेती होती, तर तिथं तेव्हा बैलं होती, त्या बैलांची पूजा केली होती, म्हणून मला ही पद्धत देखील माहिती आहे. तर इथं बघू शकतात मी आता पूजेला सुरुवात करत आहे. इथं बैलांची जोडी ठेवली आहे, समोर मी दिवा पेटवलेला आहे तुपाचा. तर आता पूजेला सुरुवात करते. तर आपण गावाकडे जे खरी खुरं बैलं असतात ना, तर त्यांच्या खुरांवर म्हणजे त्यांच्या पायांवर ते तांब्याने पाणी टाकलं जाते. पण आता हे मातीची बैलं आहेत, त्यांना आपण पाणी नाही टाकू शकत, म्हणून मी फुलाने थोडं थोडं पाणी शिंपडून घेत आहेत, म्हणजे त्यांची जी खुरं आहेत, त्यांचे पाय आहेत ते धुवून घेत आहे. तर शहरामध्ये आपल्याला असे ऑप्शन असतात, गावाकडे तर अगदी खूप छान पद्धतीने पूजा होते, पण आता आपण काय करू शकतो, पर्याय नसतो आपल्याकडे. तर इथं मी खुरांवर ते पाणी शिंपडलेलं आहे. नंतर दोघांनाही कुंकाचा टिळा लावत आहे आणि नंतर अक्षदा वगैरे मी त्यांना टाकत आहे.
आणि त्यांचे जे खुरं आहेत ना त्यांचीसुद्धा मी पूजा करून घेत आहे. चारही त्यांचे पाय, त्यांची सगळ्यांना मी कुंकू आणि अक्षदा वगैरे वाहत आहेत. आज खरं तर आपण त्यांना कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे त्यांच्याबद्दल, कारण ते आपल्या शेतकरी बांधवांची खूप मदत करतात, तरच ते पीक म्हणजे काढलं जाते, पीक उत्पन्न होते आणि आपल्यापर्यंत ते येते, आपल्याला खायला मिळते. तर जेवढं शेतकरी आपल्यासाठी महत्त्वाचं आहे, अन्न पिकवून आपल्यापर्यंत पोहोचवतो, तेवढंच हा बैलसुद्धा महत्त्वाचे आहेत, कारण ते नसले तर शेतकरीसुद्धा अपूर्ण आहे असं आपण म्हणू शकतो. तर इथं मी फुलं वगैरे त्यांना अर्पण केली आहे आणि अगरबत्ती ओवाळली आहे, आता दिवा ओवाळत आहे. तर खूप छान अशी ही पूजा आहे. आणि पिठोरीचा जो पेपर लावलेला आहे हा तर कुठल्याही आपण पूजा भंडार जे असतात शॉप वगैरे पूजेचं सामान मिळतो तिथं हा पेपर मिळतोच. तर इथं मी त्याचीसुद्धा पूजा करून घेत आहे. ह्या पेपरवर पूर्ण आपले श्रावण महिन्यातले जे सण आहेत त्यांच्याबद्दल माहिती दिलेली आहे, त्यांचे चित्र काढले आहेत. त्या चित्रांची आपण एकच करून पूजा करून घ्यायची आहे. प्रत्येक चित्राला कुंकू न लावता हे पेपरला, अख्ख्या एका पेपरला एकाच ठिकाणी कुंकू लावायचं आहे आणि अक्षदा वाहून फुल व्हायचं आहे. आणि त्यांनासुद्धा मी अगरबत्ती वाळून घेत आहे आणि दिवा वाळून घेत आहे. तर ह्या पेपरचं देखील असं महत्त्व आहे. आजही पिठोरीचा पेपर याला म्हणतो, याची देखील पूजा करायलाच पाहिजे. कणकेचे जे मी शिंगोळे केले होते ते देखील मी इथं बैलांच्या शिंगांमध्ये घालत आहे. तर हे जे असतात ना कणकेचे बनवलेले असतात आणि तळून घेतले असतात. तर इथं दोघांना पण मी शिंगोळे घातले आहेत. आणि हा बघा एक कणकेचा मी दिवा केला आहे आणि यामध्ये एक तुपाची वात केली आहे आणि त्या वातीसोबत मी मिस्टरांच्या राखीचा जो दोरा आहे तो सुद्धा मी ठेवलेला आहे. त्यांच्या बहिणीने जी राखी पाठवली होती त्या राखीचा दोरा तोडून आणि त्या वातीमध्ये मी मिक्स केला आणि त्याची मी ही वात पेटवली आहे. तर म्हणतात की राखीला जेव्हा बहीण राखी बांधते तर भावाने पोळ्याला त्याच राखीचा दोऱ्याने वात तयार करायची असते आणि त्याचा दिवा पेटवायचा असतो. तर मी इथं तो त्याच्यानेच दिवा इथं पेटवलेला आहे आणि हा कणकेचा दिवासुद्धा इथं ओवाळून घेत आहे. तर इथं पूजा खूप सोप्या पद्धतीची असते. गावाकडे खरोखरची बैल जेव्हा येतात ना तेव्हा मजा येते त्यांची पूजा करताना, छान वाटतं, पण भीती देखील वाटते बरं का. तर इथं नारळ आणलेला आहे मिस्टरांनी, तर नारळ देखील आपण इथं कुंकुम आणि अक्षदा वगैरे वाहून एक प्रसाद म्हणून आपण ठेवणार आहोत. तर आपल्या बैलांच्या पुढे नारळ फोडलं जाते. आता हे जे नारळ आहे ते संध्याकाळी मिस्टर फोडतील. तर इथं छान अशी पूजा माझी संपन्न झाली आहे. तुम्ही सर्वांना परत एकदा बैल पोळ्याच्या आणि पिठोरी अमावस्येच्या खूप खूप शुभेच्छा. तर अशी माझी पूजा इथं झालेली आहे आणि आता मी इथं Naivedya वगैरे अर्पण करणार आहे.
तर एक ताट केलं आहे देवांसाठी. तर देवाऱ्यापुढे मी एक ताट ठेवलेलं आहे. पाण्याचा चौकोन काढून त्यावर ताट ठेवलं आहे आणि आता पाणी फिरवून घेत आहे. तर देवासाठी सुद्धा हा Naivedya तयार झालेला आहे. तसंच मी इथं आपल्या बैलांच्या पुढे देखील puranpoli, आमटी आणि खीरचा हा जो Naivedya आहे तो ठेवत आहे. पाण्याने चौकोन काढलेला आहे आणि आता यावर सुद्धा दुसरी मी हे ताट ठेवत आहे. तर यांना देखील Naivedya माझं दाखवून झालेला आहे. तर खूप छान झाला होता स्वयंपाक. puranpoli, katachi aamti आणि खीर खूपच छान टेस्टी झालं होतं. आणि देवांना मी दोन्हीकडे असा Naivedya अर्पण केलेला आहे आणि माझी जी पूजा आहे ती सफळ संपूर्ण झालेली आहे. तुम्हाला कशी वाटली ही पूजा मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर सकाळची थोडी घाई होती, स्वयंपाक करता करता मग मी पूजेची तयारी केली. मिस्टरांना ऑफिसला जायचं होतं, पण तरीही जी आपली जुनी परंपरा आहे ही मी राखण्याचा प्रयत्न केला आहे. आणि आपण हे जे सण आहेत, ह्या ज्या परंपरा आहेत ह्या राखल्याच पाहिजे आणि आपल्या पुढच्या पिढींनासुद्धा सांगायला पाहिजे. तर अशी पारंपरिक पद्धतीने माझी ही पूजा झाली आहे. आवडली असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअरसुद्धा करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि ह्या छोट्या छोट्या गोष्टी, हे छोटे छोटे सण जे असतात ते तुम्ही अगदी पारंपरिक पद्धतीने साजरे करा आणि आपल्या येणाऱ्या पिढीला, जी पिढी आता मोठी होत आहे त्यांनासुद्धा ही पूजा दाखवा आणि त्यांच्याकडून करून घ्या किंवा त्यांना शिकवून द्या. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ, आजची ही पूजा आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअरसुद्धा करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.